श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट तर दूर होणारच आहे, पण आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा फक्त चोवीस तासामध्ये पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घाला. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या पिवळी फुलं आणि पिवळी फळंही अर्पण करायची. आणि सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस.
प्रत्येकाने घरातल्या सदस्याने एक एक तुळशीपत्र तरी किमान आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये अगदी चमचाभर तुम्हाला गाईचं कच्चं दूध हे टाकायचं आहे आणि एक तुळशीपत्रसुद्धा टाकायचं, चिमूटभर हळदसुद्धा ह्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे जल घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर आपल्याला हे जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते जल आपल्याला अर्पण करायचं. जल अर्पण केल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर पिंपळ वृक्षाला हात उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. कारण स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावर वास करतात असे म्हटले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवदेवता त्यांच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनंतपटीने वाढते. आणि म्हणूनच आपल्याला पिंपळाचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता एकादशी तिथीला कोणत्याही झाडाची पानंही तोडली नाही जात, म्हणून आपल्याला काय काले करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली जे खडून पडलेलं पान असेल, अगदी पिवळं असेल तरीही चालणार आहे, तर तिथलं एक पान आपल्याला घेऊन आपल्या घरी यायचं आहे. हे पान घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला ह्या पानाला स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं. त्यानंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला तुमच्याकडे लाल चंदन असेल तर ते घ्या किंवा तुम्ही कुंकू घेतलं तरीही चालणार आहे. कुंकुमामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही अगदी थोडक्यात लिहायची आहे. आता पिंपळाच्या झाडाची काडी भेटली तर तीच घेऊन या किंवा तुम्ही तुमच्या बोटाच्या मदतीने अगदी थोडक्यात त्या पानावर इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी विषयी काही इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाह जुळण्याकरता इच्छा लिहायची असेल तर विवाह लिहा किंवा घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या पानावर लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान हे ठेवायचं आहे आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे.
त्यानंतर त्या पानाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या इच्छाला पूर्ण करण्याकरता त्यांना आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर जे प्लेटवर आपण पान ठेवलेलं आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत असतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर पुन्हा पा ते पान जे आहे ते आपल्याला त्या प्लेटवर ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी चार वाजल्यानंतर हे पान आपल्याला उचलायचं आहे आणि आपल्या इथे वाहत्या पाणी जिथे असेल म्हणजे नदी असेल किंवा समुद्र असेल तिथे जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. असं म्हटलं जातं. एकादशी तिथीला जर हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.